नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 4 एप्रिल 2025. तर आज पाऊसमान आपल्या राज्यामध्ये वाढणार आहे, आपणच काल अंदाजामध्ये सांगितले होते. आणि आज ह्या कोणत्या भागामध्ये पाऊसमान वाढणार आहे ते पण आपण आज क्लिअर करू अंदाज त्याच्यामध्ये. आणि ह्या पावसामध्ये पाऊस कमी पण शेतकऱ्यांना नुकसान जास्त होते. याच्यामध्ये वारं कावदन, विजेच्या कडकडाट सह पाऊस पडणार आहे हा. आणि पावसाचं जे वातावरण जे आहे ते पूर्वी जिल्ह्यामध्ये आज जास्त राहणार आहे. त्यामध्ये आज मराठवाड्यातील बीड जिल्ह्यामध्ये, बीड पूर्व भागामध्ये अंबाजोगाई, परळी, माजलगाव या भागामध्ये सुद्धा विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे. पण बीड जिल्ह्यामध्ये आपण जर सांगितलं तर सर्वदूर पाऊस नसेल हा, तुरळक ठिकाणी पाऊस म्हणजे बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार. दोन चार गावं घेणार, दोन चार गावं सोडणार, अशा पद्धतीचा पाऊस पडणार. त्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस अशा प्रकारे पडणार आहे. परभणी जिल्हा आणि नांदेड जिल्ह्यामध्ये जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडणार आहे हा पण. नांदेड जिल्हा तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊसमान वाढणार. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा विजेच्या कडकडासह मेघगर्जनेसह जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आज धाराशिव, लातूर या दोन जिल्ह्यामध्ये आणि त्याच लगत बीड जिल्ह्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे, म्हणजे 10-15 मिनिटाचा जोरदार आणि वाऱ्या कावदन वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पावसाचा वेळ जे आहे ते मुख्यत्वे पाऊस 4 वाजल्यापासून 5 वाजल्यापासून पुढे ते रात्री 12 वाजेपर्यंत पावसाची शक्यता आहे. म्हणजे ते वातावरण तेवढं राहण्याची शक्यता आहे. म्हणजे एकाच पाऊस सुरू झाला तर त्या कालावधी म्हणजे ते पाऊस सुरू झाला तर तितक्या वेळ पडणार नाही, पण तो वातावरणाचा वेळ भाग बदलत तेवढा राहणार आहे हा. आणि आता पाऊस हा विदर्भाकडे सुद्धा गेलेला पहा. विदर्भामध्ये पाऊस इथून इथून म्हणजे 1-2 तारखेला विदर्भामध्ये पाऊस नव्हता. आता विदर्भामध्ये सुद्धा 3 तारखेपासून कालपासून विदर्भामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे पाऊस सुरू झालेला आहे. वादळी स्वरूपाचा पाऊस पडायला, पण आज सुद्धा विदर्भामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये विदर्भामध्ये अमरावती भागामध्ये सुद्धा जास्त पाऊस पडण्याची शक्यता. अमरावती भागामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, अकोला आणि अमरावती या जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि नागपूर विभागामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह वादळी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे आज. तिथल्या सुद्धा शेतकऱ्यांनी आपली पिकांची जी काळजी घ्यायची, सावध राहायची आहे. 4-5च्या पुढे कोणीही वेळेमध्ये 4-5च्या पुढे मात्र पाऊसमानामध्ये वाढ होणार आहे, वादळी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे हा. आणि आता पश्चिम महाराष्ट्र, आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगर जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे, जास्त करून नगर जिल्ह्याचा भाग. तर नगर जिल्ह्यामध्ये शेगाव, काय जामखेड या भागामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर पश्चिम आणि पूर्व या भागामध्ये आणि दक्षिण भागामध्ये सुद्धा सोलापूर जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह वादळी स्वरूपाचा पाऊस पडणार. सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा आज पाऊस पडणार आहे. आणि पाऊस फक्त पावसाचे प्रमाण जे कमी होणार आहे ते म्हणजे आज नाशिक नाशिक विभागामध्ये. तर नाशिक विभागामधील जे पूर्वीकडचे जे भाग आहेत, आपलं सॉरी पश्चिमेकडचे भाग आहेत, त्या भागामध्येच नाशिक विभागामध्ये पाऊस कमी होणार. त्यामध्ये नाशिकचा पश्चिम भाग, नाशिकपासून पश्चिम भागामध्ये पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. म्हणजे तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस, मात्र पूर्वेकडे मात्र नाशिकमध्ये सुद्धा एका दोन ठिकाणी विजेच्या कडकडासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणामध्ये कोकणाचा जो दक्षिणेकडचा भाग आहे, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. मात्र पालघर, ठाणे या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता अत्यंत खूप कमी आहे. आणि आज बऱ्याच ठिकाणी हा असा वादळी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. ते आपल्या शेतकऱ्यांनी ह्या पावसाची दक्षता घ्यायची आहे की आपले जे गुरे जनावरे आहेत ते आपले सुरक्षित बांधायचे आहेत, कारण वादळी स्वरूपाचा विजेच्या कडकडासह आणि अवकाळी पाऊस असल्यामुळे अचानक झाडे हे उन्मळून पडू शकतात. या कारणास्तव तुम्ही गुरांना स्वतः तुम्ही सुरक्षित जागी जाऊ शकता. पण उद्या मात्र वातावरण, उद्या पावसाचे वातावरण कमी होणार आहे. उद्या 5 तारीख, 5 तारखेपासून वातावरण आपल्या राज्यामध्ये कमी होणार. म्हणजे हेच वातावरण आता पूर्वेकडे जात आहे, पश्चिमेकडून पूर्वेकडे. तर पूर्वेकडे उद्या सुद्धा पावसाची शक्यता आहे, पण पावसाचं प्रमाण जे आहे ते पश्चिमेकडचं कमी होणार आहे. त्यामध्ये नगर जिल्ह्याकडचं, नगर आणि पुणे विभागातील उत्तर साईडचं कमी होणार आहे. आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा मराठवाड्याचं पश्चिम भाग, या भाग पश्चिम भागामध्ये सुद्धा मराठवाड्यातील कमी होईल. मराठवाड्यातील पूर्व भागामध्ये सुद्धा उद्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये परभणी, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. पण पावसाचे प्रमाण मात्र थोडेफार प्रमाणामध्ये आजच्या तुलनेने उद्या कमी राहण्याची शक्यता आहे. हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.